नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच आपल्या सर्वांच्या अतिशय हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन आपण बघायला सुरुवात केलेली आहे. एक अत्यंत महत्त्वाचं पत्र अकोला या ठिकाणावरून निघालेलं आहे आणि हे पत्र जे आहे ते ओम काळे यांच्या नावानं लिहिलेलं आहे. ओम काळे यांनी काही मागण्या या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधवांसह केलेल्या होत्या आणि त्या संदर्भामध्ये उत्तर देणारं हे पत्रक निर्गमित झालेलं आहे. 30 जानेवारी रोजी हे पत्रक निर्गमित झालेलं होतं. नेमकं काय म्हटलेलं आहे पत्रामध्ये बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, या पत्रामध्ये ओम काळे यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे तर त्या प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर मुद्दा क्रमांक 4.5 प्रमाणे 9 जुलै 2024 मध्ये चा जो GR होता त्या GR प्रमाणे त्याच आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी रोजगार देण्याच्या संदर्भामध्ये शासनानं जो निर्णय काढलेला होता त्या संदर्भामध्ये आठवण करून दिली राज्य शासनाला आणि या संदर्भामध्ये रोजगार उपलब्ध करून द्यावा अशा पद्धतीची मागणी केली होती. तर ह्या पत्राच्या अनुषंगानं उत्तर मिळालेलं आहे आणि ते असं की मुद्दा क्रमांक 4.5 मध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की संबंधित उद्योग अथवा आस्थापना यांना जर योग्य वाटलं तर उमेदवारांची इच्छुकता सुद्धा असेल तर गुणातून मग रोजगार देण्याच्या संदर्भामध्ये हालचाली होऊ शकतात आणि हा हालचाली कोण करू शकते तर संबंधित आस्थापनाने हा निर्णय घ्यायचा आहे अशा पद्धतीने तसं म्हटलेलं आहे. परंतु यामध्ये संदर्भ क्रमांक 2चा सुद्धा उल्लेख आता या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्या म्हणण्यानुसार प्रशिक्षणांती प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना त्या आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी नोकरीचा दावा करता येणार नाही अशा पद्धतीचं लिहिलेलं आहे. आता हाच जो संदर्भ आहे तर तो काळे सर आणि इतर जे प्रशिक्षणार्थी बांधव होते त्यांना करून देण्यात आलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर त्या आस्थापनेवरती घेण्याबाबतचा जो अधिकार आहे तर तो आस्थापनेला आहे आणि प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर या कार्यालयामार्फत या प्रशिक्षणार्थी बांधवांचं कुठल्याही पद्धतीचं विद्यावेतन अदा करण्यात येणार नाहीये याची नोंद घ्यावी अशा प्रकारचं या ठिकाणी जिल्हा सहाय्यक आयुक्त जे आहेत अकोल्याचे आदरणीय शेळके साहेब त्यांनी त्यांच्या सहीनिशी हे पत्र जे आहे ते निर्गमित केलेलं आहे आणि त्यासोबतच हे पत्राची जी प्रत आहे तर ते माननीय निवासी उपजिल्हाधिकारी यांना सुद्धा दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण की 9 जुलैचा जो GR होता त्यामध्ये स्पष्टपणे मुद्दा क्रमांक 4.5चा उल्लेख आहे की ज्यामध्ये कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून देण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. परंतु आता हे जे आजचं पत्र जे निघालेलं आहे त्या पत्रामध्ये स्पष्टरित्या असं लिहिलं गेलेलं आहे की हे प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी सदर आस्थापनेमध्ये जे आहे तर ते कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही आहे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांनी लिहिलेलं आहे. आणि साहजिकच ह्यामुळं प्रशिक्षणार्थी बांधवांना याचा तोटा कुठेतरी होऊ शकतो अशा पद्धतीची भावना व्यक्त केली जाते. आपण बघू शकता की प्रशिक्षणांती जे आहे तर ते हे होण्याची खूप कमी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आता अशा पद्धतीचं सरकारकडनं किंवा संबंधित आस्थापनेकडनं प्रशिक्षणार्थी बांधवांना लिहून देण्यात आल्याच्या नंतर तुमचं या संदर्भामध्ये नेमकं काय मत आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया, तुमच्या काय भावना आहेत, यासुद्धा आम्हाला नक्की कळवा. आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.